खरं तर जेव्हा जेव्हा निवडणुकीत यांचा पराभव होतो तेव्हा ते EVMबद्दल शंका उपस्थित करतात, प्रश्न उपस्थित करतात. आज उबाठा गट आणि महाविकास आघाडीच्या वतीनं निवडणूक आयोगाकडे एक शिष्टमंडळ ते घेऊन जाणार आहेत. ते शिष्टमंडळ घेऊन जाण्याच्या आधी महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांना मी 5 प्रश्न विचारतोय. या 5 प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे असतील तर ती द्यावीत आणि जर का तुमच्याकडे या 5 प्रश्नाची उत्तरं नसतील तर मतं चोरी नाही तर तुमची मती चोरीला गेलेली आहे हे महाराष्ट्रातील जनतेला निश्चितपणे कळेल. महाविकास आघाडीनं निवडणूक आयोगाकडे जाण्यापूर्वी लोकसभा निवडणुकीत जेव्हा महाराष्ट्रात भाजपाला कमी जागा मिळाल्या तेव्हा भाजपनं जनतेचा कौल मान्य केला, पण विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर अचानक मतचोरी तुम्हाला का आठवली? महाविकास आघाडी जिंकली तर EVM बरोबर आणि भारतीय जनता पार्टी जिंकली की EVMवर शंका, हा ढोंगीपणा लोकशाहीसाठी मारक आहे. जर निवडणूक प्रक्रियेवर एवढी शंका असेल, पगारी नेते संजय राऊत आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना EVMबद्दल शंका असेल तर आधी महाविकास आघाडीतल्या महाराष्ट्रातील सर्व खासदारांनी राजीनामा द्यावा. संजय राऊत यांनी आधी स्वतःच्या भावाचा राजीनामा घ्यावा, उबाठा गटाच्या सर्व खासदारांचा आणि आमदारांचा राजीनामा घ्यावा, मगच मतचोरी आणि मगच निवडणूक आयोगावर शंका घ्यावी. लोकशाहीच्या नावानं गळा काढणारी महाविकास आघाडीची लोकं ही जनतेमध्ये जात नाहीत तर निवडणूक आयोगाकडे जातात. तुमच्यामध्ये हिंमत असेल तर जनतेमध्ये जा, जनता जनार्दन तुम्हाला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. खरं तर अशा पद्धतीनं मतचोरीवर शंका घेणं, मतचोरी म्हणणं म्हणजे महाराष्ट्रातल्या मतदारांचा अपमान आहे. महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेचा अपमान करण्याचं काम महाविकास आघाडीचे नेते आज करतायत. त्यामुळं तुम्ही महाराष्ट्राचा अपमान करणार असाल तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत, येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातील जनता तुम्हाला निश्चितपणे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा पद्धतीनं मतदारांचा अपमान करणाऱ्यांना जनता धडा शिकवेल. आणि या प्रश्नांची उत्तरं जर का महाविकास आघाडीकडे नसतील तर त्यांनी आपली मती चोरीला गेलेली आहे, मतं चोरी झालेली नाही हे जाहीर करून टाकावं.